पाटील, आज शिष्टमंडळ जात आहे, काय नियोजन असणार आहे, कशी रूपरेषा असणार आहे?
गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलं होतं आम्ही मुंबईला जाता वेळेस पाहणी करण्यासाठी. यावेळेसही चाललंय. सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं, ते जाऊन पाणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं आमरण उपोषणाचं, टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे, ते कुठं लावायचे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत, BKC मैदान बघणार आहेत, सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत, ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखीन मैदानं तेही बघणार आहेत. ते बघण्यासाठी गेल्या वेळेस टीम गेली होती, आज पण एक शिष्टमंडळ चाललंय. तर आता 9 वाजता इथून निघताय आता लगेच अंतरवाली येऊन.
बरं, यापूर्वी तुम्ही अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, सरकारचे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली, मात्र यावरती तोडगा निघालेला नाही.
आता आम्ही काढणार तोडगा, आम्ही शांततेत मुंबईला जाणार, घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही, एक पण. माय माऊल्यासह सगळे मुंबईला 2 दिवसासाठी वाटा लावायला येणार आहेत, टोटल एक पण राहणार नाही. त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय, त्यांच्या लेकराबाळासाठी मी जटतोय, तर मग 2 दिवस त्यांनी काम बुडीलेलं काय वाटलं होणार नाही. म्हणजे नोकरदार वर्ग असेल, आमचा व्यावसायिक वर्ग असेल, आमचे शेतकरी मराठी असतील, गरीब मराठी असतील, डबेवाले असतील, माथाडी कामगार असतील, छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील, जीपवाले असतील, ST driver असतील, कंडक्टर असतील, टेम्पोचे ड्रायव्हर असतील, परत त्या ट्रकचे असतील, सगळं बंद ठेवणार आहेत. दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून 2 दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत. 29 ऑगस्टला मी मुंबईत 10 वाजता बसलो की मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत, सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत. आणि मराठ्यांना आव्हान आहे, भूतो न भविष्यती असा मराठ्यांचा विजय होणार आहे. ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून, टीव्हीवर बघून उपयोग नाही, प्रत्यक्ष आपली शक्ती काय ते दाखवायची. कारण हे अथांग समुद्र हे सागर मराठ्यांचा, मराठेच पहिल्यांदा मराठ्याला बघणार आहेत. या पृथ्वीतलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली, म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही. यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे, त्यांना वेळ द्यायचा दिलाय आपण सरकारला, आता वेळ द्यायची गरज नाही. आपण सगळे मुंबईकडे चला. मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, वाटा लावा मुंबईत थेट, मधून माघारी कुणी यायचं नाही.
म्हणजे
आम्ही तिथं बसलो की तुम्ही वापस या. त्यामुळे कुणी कुणाची वाट बघू नका, तालुक्यात जिल्ह्यात बैठक होणार नाही, त्याच्यामुळे आणि मग इथं बघूच नका. त्यामुळे कारण आश्चर्य साध्य नाही. मुंबईकडे निघा सगळे.
अनेकदा तुम्ही सरकारला संधी दिलेल्या होत्या, आता यावेळेस संधी देणार का त्यांना?
हे संध्यान फंदी काय, आणि 1.5 वर्ष 2 वर्ष काय दिलं आता, आता काय संध्यान फंदी कवर घेतो ते कवर वाचीन, मी काय करू त्याला? ते म्हणते अभ्यास करतो, काय अभ्यास करतो तू?
मग समिती काय आली होती? तुला अभ्यास करायचा, समिती काय आली होती मग? आयोग काय आलं नेमला? तुला वाचत होतं तोच बसायचं पुस्तक वाचित ते. तुम्ही काही नाटकं सांगणार आम्हाला, आम्हाला अभ्यास करायचा आहे, समितीला करायचा आहे, आयोगाला करायचा आहे, अभ्यासकाला करायचा आहे, घटना तज्ज्ञाला करायचा आहे, आरक्षणाच्या अभ्यासकाला करायचा आहे, कायद्याच्या अभ्यासकाला करायचा आहे, वकिलाला करायचा आहे, आमच्या मंत्र्याला अभ्यास करायचा आहे. तू करा अभ्यास 15 वर्षे आणि आम्ही आणतो ऊस तोडीतो ऊस इकडं. तू कवर अभ्यास करेन त्याचं मला काय करायचं? आम्हाला आले वावर एकाच येळी धन. तू कवर अभ्यास करतो, अभ्यास अभ्यास मला नाही माहीत. सांगितलेल्या मागणीच मला अंमलबजावणी पाहिजे नाही. तू तुला बघ तिकडे उद्योग, आम्हाला बघू काय करायचं ते. तुम्हाला एकच सांगतो फक्त, पुन्हा भानगडीत पडत नाही वाटत जायचं मराठ्याचं, डावचायचं काम करायचं नाही. पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही या बारीने, पांधन रस्ता सुद्धा आमच्या मावल्या सुद्धा शांततेत रस्त्यावर आहे त्या बारीने.
हा इशारा नेमका?
हो, ते सरकारला फडणवीसला सुद्धा सांगतोय, तिथं काय झाकून लपून नसतं आपलं. तिकडे गेला आणि ते कोणत्या दिशेने बाण आणला, बाण आणि फान काही नसतं इथं, सरळ आहे आपल्यापाशी. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पण एकाही पोराला माहिती काठी सुद्धा डावचायची नाही मुंबईत येणार. बांधण रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही. मराठ्यांच्या मायला सुद्धा यावर रस्त्यावर असतात मग. हा, शांततेत, पण पांढरा रस्ता सुद्धा सुरू ठेवणार नाही मग. आम्ही शांततेत यायलो, लोकशाही मार्गाने करणार आहे. आम्ही ते मागे सिद्ध सुद्धा केले. शांततेत गेलो, शांततेत करोडो समाज माघारी आला. आम्ही तसले लोक नाहीत कोटीनं पब्लिक जमली म्हणून दादागिरी कर. मी माझ्या समाजाला वाईट वळणावर जाऊ देत नाही. हा, तुम्ही आम्हाला त्या भानगडीत पाडायचं नाही. एकदा तुम्ही आमच्यावर हल्ला केला, पुन्हा ती या भानगडीत पडून चूक करायची नाही, जड जाईन. हा.